गौरी गणपतीच्या सणामध्ये गौरीच्या नैवेद्यासाठी, प्रसादासाठी किंवा शिदोरी गौरीला देण्यासाठी ही थापीव वडी किंवा बेसन वडी आवर्जून केली जाते. या व्हिडिओमध्ये मी पाण्याचे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे, त्यामुळे तुमची बेसन वडी अजिबात चुकणार नाही आणि अगदी परफेक्टही तयार होईल. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीने प्रमाणासाठी तुम्ही वाटी सेट करू शकता. आता एक वाटी बेसनसाठी आपल्याला त्याच वाटीने दीड वाटी पाणी घ्यायचं आहे, पण सुरुवातीला मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं हे पाणी एक वाटी घालून घेतलेलं आहे. आता थोडं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा आपण राहिलेलं अर्धी वाटी जे पाणी होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया. म्हणजे एक वाटी बेसनसाठी आपल्याला दीड वाटी इथं पाणी आपण घेतलेलं आहे. अगदी हे पाण्याचं पण प्रमाण परफेक्ट आहे. जर पाणी जास्त झालं तर आपली बेसनवडी व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे एक वाटीसाठी दीड वाटी पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर बेसनच्या पूर्णपणे गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि यामध्येच आपल्याला एक अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आणि तो देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीसाठी एक अर्धा चमचा मीठ देखील मी आत्ताच घालून घेणार आहे आणि याला देखील आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ओवा आणि मीठ नंतर फोडणीमध्ये घातलं तरी चालेल, पण मी इथं सुरुवातीलाच बेसनमध्ये ओवा आणि मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता ह्याला छान असं मिक्स झालेलं आहे, याच्या सगळ्या गुठळ्या मोडून झालेल्या आहेत. आता त्यानंतर आपण पुढची तयारी करूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाच ते सहा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं देखील घेतलेलं आहे, चवीसाठी एक दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये साधारण एक दोन चमचा तेल घालून घ्यायचं. तेल जास्त वापरायचं नाही या वडीसाठी, अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि थोडासा हिंग घालून घ्यायचा. त्यानंतर आपण मिरचीचे वाटण जे केलं ते वाटण देखील यामध्ये घालून थोडं याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. आता एक मिक्स केल्यानंतर थोडीशी हळद देखील घालून घ्यायची आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला तुम्ही मीठ आणि ओवा देखील घालू शकता, आपण सुरुवातीलाच बेसनमध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन जे आपण मिक्स पाण्यामध्ये केलं ते घालून यामध्ये घ्यायचं आहे आणि लो गॅसवर आपल्याला याला कंटिन्युअस हलवून घ्यायचं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, लो गॅसवरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला जर मीठ घालायचं नसेल तर तुम्ही यावेळी यामध्ये मीठ घालू शकता आणि अगदी लो गॅसवर आपल्याला हे घट्ट होईपर्यंत छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसा वेळ जाईल तसतसं तुम्ही बघू शकताय की हे आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपला इथं झुणका हा तयार झालेला आहे. आता याला एक वाफ देऊन घेऊया. एक लो गॅसवर आपल्याला झाकण ठेवून आपण याला एक दोन मिनिट वाफ देऊन घेऊया. झाकण ठेवलेलं आहे, लो गॅसवर एक दोन मिनिट वाफ देऊन घ्यायची. आता दोन मिनिटानंतर पुन्हा याला छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय आपला हा झुणका अगदी छान असा तयार झालेला आहे. अजिबात यामध्ये गाठी वगैरे काही झालेल्या नाहीत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. इथं आपलं हे वडीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता त्यानंतर ताटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते देखील थोडंसं घालून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील सजावटीसाठी आपण याच्यावरच घालून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बेसनचं जे बॅटर आहे ते याच्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. अगदी बॅटर हे गरम आहे, त्यामुळे थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आता चमच्याला देखील जे बॅटर लागलं होतं ते देखील मी इथं काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे चमच्याने पूर्ण हे ताटाला पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या साईजची वडी हवी आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण थापून घ्यायचं. इथं मी अशा पद्धतीने चमच्याने याला थापून घेतलेलं आहे. तुम्ही वाटीला थोडंसं तेल लावून त्या वाटीने देखील तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. आता हे छान असं पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती देखील मी पुन्हा थोडंसं ओलं खोबरं किसलेलं देखील घालून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेणार आहे. पूर्णपणे हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता हे सेट होण्यासाठी पुन्हा आपण चमच्याने थोडंसं याला प्रेस करूया, जेणेकरून खोबरं आणि कोथिंबीर आपली याला व्यवस्थित चिकटून बसेल. आता छान मिक्स केल्यानंतर आणि हे थापून छान घेतल्यानंतर एक दहा मिनिट आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या हव्या त्या साईजमध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही त्रिकोणी वड्या करू शकता किंवा तुम्ही चौकोनी देखील आपल्या याच्या वड्या करू शकता. तुम्हाला जशा हव्या आहेत त्यानुसार तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर याला मी कट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या वड्या ह्या अगदी छान अशा पूर्णपणे गार झालेल्या आहेत आणि गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी वडी आपली ही निघलेली आहे. चवीला देखील तेवढीच भारीच झालेली आहे आणि करायला एकदम साधी सोपी आणि पटकन गौराईसाठी होणारी ही थापीवडी किंवा बेसनवडी तयार झालेली आहे. अगदी जास्त मी जाड देखील बनवलेली नाही किंवा अगदी पातळ देखील बनवलेली नाही, अगदी मीडियम अशी ही वडी मी कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकताय की अगदी छान अशा वड्या आपल्या निघून झालेल्या आहेत आणि अगदी पटकन म्हणजे पाच मिनिटातच या वड्या तयार होतात. आणि तुम्ही देखील गणपतीमध्ये गौराईच्या नैवेद्यासाठी या वड्या नक्की पाच मिनिटात तयार करू शकता. आणि इथं मी पाण्याचे जे प्रमाण सांगितलेले आहे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या बेसनच्या वड्या पटकन तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.